आकाश, आज भेटतील काय कालवा?
मी आलोय आज म्हणजे 100% कालव्यांचा सुपला उडून जाऊ.
बघितला असाल मित्रांनो काय बोललाय आकाश. तर बघू आता भेटतात काय. नमस्कार मंडळी, जय Agri koli आणि जय शिवराय. तर मी आतिश पाटील पुन्हा एकदा स्वागत करतोय यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण जाणार आहोत ते म्हणजे कालवे पकडायला. तुम्हाला माहिती आहे कालवे म्हणजे काय, आणि आज आपण पकडणार आहोत कालवे. बघू शकता लोकेशन आपण डायरेक्ट आलोय. तर मित्रांनो बघितले असेल लोकेशन, आणि आता आपण याच्यातच आपण कालवे पकडणार आहोत, ते पण बुट्ट्या मारून. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ नो स्किप करता बघा. तुम्हाला बघायला भेटेल आज कालवे कशा प्रकारे पकडतो आम्ही. आणि कालवे एक नंबर लागतात, तुम्हाला तर माहितीच आहे खायला. तर आपण रेसिपी बनवणार आहोत, पण बघू आता आपल्याला ॲडजस्ट होईल तसं आपण बनवू. जर रेसिपी बनवायला भेटली तर आपण रेसिपी बनवू, नाहीतर मग तुम्हाला कालवे दाखवण्याचा प्रयत्न तर मी नक्कीच करीन. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला आता आपण कालवे पकडूया. मित्रांनो तिकडे सोहिल पाटील आणि राज पाटीलने केले सुरुवात कालवे पकडायला, आणि आकाश पाटील पण आहे आपल्यासोबत, आपल्या व्हिडिओमध्ये होता जावल्याचे. आकाश, आज भेटतील काय कालवा?
मी आलोय आज म्हणजे 100% कालव्यांचा सुपला उडून जाऊ.
बघितला असाल मित्रांनो काय बोललाय आकाश. तर बघू आता भेटतात काय, कारण गेल्या वेळी पण आकाश होता सोबत, त्यांनी जावल्याला नेलता आपल्याला आणि जावला खूप भेटलेला आपल्याला. आता आपण कालव्याने आलोय आणि तो बोललाय आज कालव्यांचा सुपला उडून जाऊ. तर बघूया आज आपल्याला किती कालवे भेटतात. ही बघा सुरुवात तर केली, आणि ही बघा कालवा बघा किती पकडलेत राज म्हात्रे. बघा राज म्हात्रेने बघा एवढी कालवा राज, ही बघा त्यांनी किती काढलीत कालव्यांचा पाऊस.
कसा नको टाकू त्या एक एक.
आणि सोहिल पाटीलनी पण बघा किती पकडलीत.
सो दाखव, मोठी मोठी कालवा भेटलीत मित्रांनो. बघा काय मस्त कालवा भेटतात.
ती थांबे, ती इंजेक्शन ती थोडा काढती.
सोहिल पाटील काम 50.
काय बुट्या मार,
हा बघा राज म्हात्रेने एकदम परफेक्ट कालवा काढलाय.
जाम आहे का?
हा बघा एकदम परफेक्ट, आरामात, No doubt.
नो डाऊट.
आणि आकाश पाटील इकडे काढतोय कालवा. जी दगडाला आपले कालवा आहेत ती पूर्ण काढून घेतोय.
करतो का
हे बघा परफेक्ट एकदम कालवा भेटली.
नाही.
बघा बुट्ट्यावरून काढतात कालवा. सुरुवात तर भारीच झाले. हे बघा सोहिलने तर खजानाच काढलाय कालव्यांचा. हा बघा बरीच कालवा आहेत त्याला, जवळजवळ 10-12 असतील कालवा. खालून पण आहेत आणि वरतून पण आहेत. एक नंबर सुरुवात तर मित्रांनो चांगलीच झाली आपली. बघूया शेवट कसा होतोय आपला. हा बघा राजमात्रेने परत एकदा काढली.
याच्या
हे बघा सोहिल पाटीलने मस्त कालवे काढलेत पुन्हा एकदा.
रे
काय यो फेकू काय?
आणि याच्यात काय आहे, काय काय नाही वाटत, फेकून देते.
काय माहित,
आणि हे बघा सुरुवातीलाच किती कालवे भेटलेत आपल्याला, भरपूर.
याच्यान
हा याच्यात आहेत कालवे, 2-3 कालवे आहेत याच्यात.
तो नेहमीच कारला
थांबा, हे बघा मस्त सुरुवात झाली आपली कालव्यांची. आकाश पाटील आता सुरुवात करेल, तो थोडा त्याची ऍडजस्टमेंट करत होता.
मधीन मधीन मोठं भेटन का बघतो.
यांच्यान
बघू काय अटॅक करू.
ते येऊ नको, येऊ नको ना.
याच्यान
आई सगळी थंड गेले माझी.
काय?
आकाश पाटीलने मारले तिकडे बुट्टी, बुट्टीमध्ये काढली. ही बघा किती कालवे, काम 50 मित्रांनो. आकाश पाटीलचा तुम्ही डायलॉग ऐकला असेल आणि त्याप्रमाणे तो आज कालवे काढतोय. हे बघा कसले कालवे काढले ते, एक नंबर. आणि एका बुट्टीमध्ये एवढे कालवे काढलेत मित्रांनो, खाऊ गोष्ट नाही मित्रांनो, भारी. हे बघा कसले कालवे काढलेत. राज पाटीलने पण काढलेत मस्त. तर बघा काय टेक्निक आहे कालवे काढायची, बुट्ट्या मारून कालवे काढतात मित्रांनो.
जातो.
काय नाही.
इकडून ये, इकडून ये, खुली जागा आहे.
ही
मित्रांनो हे बघा जवळजवळ टब भरत आलाय. 5च मिनिटं झाले असेल मित्रांनो आणि एवढे कालवे पकडलेत मित्रांनो.
किती?
वा, सोहिल पाटील तिकडे आहे, आकाश पाटील इथे आहे आणि राज म्हात्रे या साईडला आहे. हा बघा काढतोय, हा बघा चेक करतोय कालवा आहे की नाही.
बघा कालवे चेक करतात काढून आहेत की नाही दगडाला, ते आपल्याला भेटतील ते घ्यायचे आपण.
हात शिरला मोठा रस्ता
लय वंड आहे रे इकडे. एवढं वन कसा काय एवढे काही बारीक रस्ता आहे, होत नाही हो.
आणि आकाश पाटीलने मारले तिकडे बुटी, आकाश पाटीलने बुटी मारली तिकडे. बघूया आता काढतोय काय कालवा तो. बघा काढलाय कालवा, हा बघा.
महाराष्ट्र महाराष्ट्र काय झाला? तू दाखवूया फेमस होशील.
आणि इकडे पण राज पाटीलने बुटी, राज म्हात्रेने बुटी मारले. बघूया काय काढतोय की नाही. इकडे आकाश पाटील काढलास काय? आया आया बघा या तोरीला जवळजवळ 11 ते 12 कालवे आहेत, जास्त असतील, मोजू नाही शकत आपण. हे बघा कालवे बघा, काय भारी कालवे आहेत. ठेवतो आपल्या टपामध्ये. तिकडे आकाश पाटीलने पण काढलीत. कालव्यांच्या सुपला उडवणार आहे आज आकाश पाटील.
ते आपण घेऊन जा ना.
बघा कशा प्रकारे काढतोय. जी चांगली कालवा आहेत ते आपले घेतील. आणि पब्लिक पण बघू शकता मित्रांनो, तिकडे खास कालव्यांसाठी आले, कालव्यांना बघायला. कल्पेश पाटील, निहाल पाटील आणि रुपेश पाटील. काम 50.
मला खावायला पाहिजे आता.
ही बघा पब्लिक.
ठेवणे जा.
हलविली मित्रांनो, आपला बहुतेक टब भरलाय.
बोल
तर आपण आता ही पहिले वरती ठेवून घेऊ, त्यानंतर परत आपण टब भर पकडू.
बोल. पुमाची ना? हा, तीच पुमाची ना तुझी नेले. हा,
हे बघा कालवे, जवळजवळ 5 ते 7 मिनिटांनाच पकडलीच एवढी कालवे.
या इथं आलेलो.
हे बघा आपण आता इथे ओतून घेऊ.
हा.
हे बघा किती भेटली. अजून आपण भरपूर कालवे पकडू. आपण आता सुरुवात केली आपण आणि टब भर त्याला जवळजवळ म्हणून ती वरती ठेवायला आलो. आता चला आपण परत जाऊया. मित्रांनो उन्हामधली आपली एनर्जी बघा, चिंच चिंच आपण खाऊन घेऊ आता, त्यानंतर आपण सुरुवात करू कालवे पकडायला. हे बघा आकाश पाटील फोडून घेते कालवे. मित्रांनो पुन्हा एकदा आपण केलंय सुरुवात कालवे पकडायला. हे बघा आकाशची समोर बुटी मारले, एक टप आपला भरलाय, ते आपण कालवे साफ करून घेतले, म्हणजे दगडीला काही कालवे असतील ते आपण काढून घेतले. आता पुन्हा एकदा ते बघा किती मोठी दगड काढले, त्याच्यात काय नव्हतं त्यांनी म्हणून फेकून दिले.
तर बघूया आता दुसऱ्या याला आपल्याला किती भेटतात कालवे. याच्यात 2-3 ठेवलेले आहेत ऑलरेडी. आणि राज घेऊन आले तिकडून. मोठा कालवा आहे, सर्वात मोठा कालवा आहे हा बघा. एकच आहे त्याला कालवा, पण जाम मोठा आहे मित्रांनो, कडक. पाठीमागं पण आहे काय? नाही, पाठीमागं नाही, एकच कालवा आहे त्याला, पण मस्त आहे, मोठा आहे. चला आता पुढे जाऊया. आकाश पाटीलनी बुटी मारले पुढे. आणि हा बघा, आया आया दोन दोन हातात काढली त्यांनी कालवा. मस्त कालवा आहेत.
माईस मध्ये स्टोर तुम्ही मुद्दाम लिंक देईल मला बाहेर बसा बघा.
हे बघा आकाश पाटीलनी काढलेत कालवे.
ठीक आहे.
हे बघा सोहेल पाटीलनी पण काढलेत, आकाश पाटीलनी पण काढले. ठेवून घेतात टपामध्ये. राज म्हात्रे तिकडे शोधतोय. बघा मस्त कालवे आहेत. याला मोठे मोठे कालवे भेटलेत या दगडीना. आकाश पाटीलने पुन्हा एकदा बुटी मारले, तर बघूया काढतोय काय कालवा. बघितला असेल आकाश पाटीलचा एक्सपिरियन्स, मस्त त्यांनी कालवे काढलेत. आज बोलल्याप्रमाणे तो कालवे काढतोय मित्रांनो. काढलेस काय आकाश? भेटलेत काय? हे बघा, हे बघा, नक्कीच भेटलेत. पॉवरफुल
बिग साईज
मस्त साईजचे कालवे आकाश पाटीलने काढले. हे बघा कालवे पुन्हा एकदा एवढे झालेत आपले.
मार काय इकडे
चालू आहे प्रोसेसिंग, कालवे शोधतात तिकडे. पुन्हा एकदा बुटी मारले आकाश पाटीलने. बघूया काय भेटतोय. हाय काय कालवा त्याला?
दबंग
दबंग आहे बोलतोय तो. हे ह्याच्यात फोड हाय ते आकाश घेण्यासारखं
सगळं घेण्यासारखे नंतर फोडू.
मस्त. हा बघा तर मेहनत तर खूप आहे, बघू शकता तुम्ही ती मेहनत लागते. पाण्यामध्ये बुट्टी मारून मित्रांनो कालवे काढायला लागतात.
कालवे चाहिए, आ जाओ, दिला दूंगा.
हो हो, राज पाटीलचा डायलॉग बघितला असेल मित्रांनो, कडक डायलॉग मारलाय राज म्हात्रेनी.
घे.
सोहिलने इकडे काढले कालवे बघा. पटापट कालवे काढतात मित्रांनो, वेळच नाही लागत. पण मित्रांनो मेहनत खूप आहे. त्याला लोकेशन चांगली शोधून यायला लागतं मित्रांनो कालवे पकडायला, आणि बुट्टी मारून मित्रांनो काढायला लागतात. हा बघा बघा पुन्हा एकदा बुट्टी मारली आकाशने. आकाश पाटीलने परत काढले कालवे. हे बघा नुसता बुट्ट्या मारतोय, नुसता बुट्ट्या मारतोय.
राज तू घेवाल रे फक्त.
राजा तिकडे जा, राजा. हे बघा पुन्हा एकदा सोहिलने काढलेत. या या परत पुन्हा एकदा लगेच मित्रांनो 5च मिनिटात, 5 ते 6 मिनिटातच मित्रांनो टप भरत आलाय. तेवढा पण नसेल वेळ लागला. हे बघा आपले 4 मिनिटाचे व्हिडिओ झाले. तर 4 मिनिटात मित्रांनो बघा किती कालवे पकडलेत. राज पण इकडे शोधतोय. मित्रांनो बघा तुमच्या समोर आहेत ते म्हणजे कालवे. ते दगडाला असे चिपकून आहेत मित्रांनो, पण ते छोटे आहेत सध्या, त्यामुळे आपण छोटे काही घ्यायचे नाही ते मोठे झाल्याशिवाय. पण जे काय मोठे मोठे आपल्याला दिसतील ते आपण घेऊ. इकडे चालू आहे प्रोसेसिंग पकडायची. चला बघू शकता इथून तेवढेपर्यंत कालवेच आहेत, पण ते सध्या मोठे नाही आहेत. मोठे झाल्यावर बघू आपण, येऊ अजून एकदा व्हिडिओ शूटला आपण इथेच. तर इकडे चालू आहे, जाऊया आपण, बघूया अजून किती भेटेल आपल्याला. 2 टप झाले आपले पकडून, आता हा तिसरा टप पुन्हा एकदा. चला पुढे. हा बघा राज म्हात्रेने काढलाय कालवा मस्त. त्याचा आपला परफेक्ट कालवा आहे, तो काढून घे. 2-3 आहेत त्याला, कोण घे आपल्या ह्याच्यात. आता मेरलाच आता आपल्याला भेटणार आहेत कालवे, कारण पाणी कमी झालं आपला खाडीतला, त्यामुळे आता मेरलाच सर्व भेटतील कालवे.
मला थोडस पाऊस भेटला.
चालेल की.
आपल्याला कालवायची
बघा भेटलेत आकाशला कालवे, कडक भरपूर कालवे आहेत तिथे. अक्षरशः कंटाळलो मित्रांनो पकडून आता कालवे, तरी पण आपण पकडू, कारण आपल्याला जेवायला कालवे पकडायचे आहेत चौघांपुरते. 4 घरांना आपले कालवे आज पुरले पाहिजे, अशा प्रकारे आपण कालवे आज पकडू.
तो परत वरती येईल काय, जाशील डोली. आया आया, हे बघा दोन दोन टाकू वरती करून आकाश. आया, काम 50. हे बघा कसले आहेत कालवे बघा, एक नंबर. हा बघा एक भेटलाय,
3 2 2.
त्याला दोन आहेत. हे बघा,
हे घे राज, हे बघ, यो यो तोड पाचचा.
यो बघ, यो भरलेलाच आहे.
हा बघा त्याला पण 4-5 कालवे आहेत आकाशच्या हातात.
हे बघ, हा फोन.
तर जाऊया पुढे.
असे भेटतात काही जोरावर.
हा बघा एक कसला आहे मोठा, पण टप भरेल आपला आता. कालवेच भरपूर आहेत. हे बघा किती आहेत राजच्या आहेत हातामध्ये. आकाश पाटील चेक करतोय इकडे. आकाश बोलतोय आता मला बुट्ट्या मारायच्या आहेत, बुट्ट्या मारून काढेल तो. आतमधले कालवे मोठे असतात पाण्यामधले. आकाश काढतोय मस्त. हे बघा एक एक कालवे परफेक्ट भेटलेत आपल्याला. आहेत काय त्याला? टाकून घे, टाकून घे, टाकून घे. हे बघा भरपूर कालवे आहेत इथे. जाऊया पुढे आता. त्याला कालवे आहेत का असं वाटतंय. तुम्ही टाकून ठेवलंस ना आकाश वरती ते.
सगळं तो टाकलं
हे बघा मस्त कालवे आहे, मीडियम साईजचे आहे. काय डोली पण लावलेत मित्रांनो इथे. हे बघा. आणि तिकडे वाना पुरतात, म्हणजेच पट्टा पट्टा पुरतात तिकडे.
टब भरलाय आता आपला. थोडेसे त्या 4 ते 5 कालवे टाकले की टब भरला आपला आता. त्यानंतर आपण जाऊ वरती. बास झाले आपल्याला 3 टब भेटले, भरपूर झाले. तरी पण आकाश शोधतोय थोडेफार 7-8 कालवे पकडले की आपण जाऊ. तर मग झाले आता आपले काढून कालवे, हे बघा. आपण जाऊ थोड्या वेळाने.
हे खांदे
चला मित्रांनो.
यो तोड, यो तोड.
तर मित्रांनो आपले कालव्याची फिशिंग झाले कंप्लीट. तर मित्रांनो आजचे कालवे बघा, हे बघा कालवे बघा, पूर्ण टब भरलाय मित्रांनो. पूर्ण साफ वगैरे करून घेतली. ते आपण घरी गेल्यानंतर ते आपण दाखवू फोडून तुम्हाला. आणि आज आपण रेसिपी पण बनवणार आहोत, तर घरी गेल्यानंतर तुम्हाला मी रेसिपी बनवून दाखवतो. आणि एक पिशवी पण भरली आपली, ती थोडी लांब आहे त्यामुळे आता दाखवत नाही. तर चला. तर मित्रांनो आता आपण रेसिपी पण बनवणार आहोत. तर कालवे बघू शकता आपण आता कालवे, आता ते कालवे आपण फोडून घेऊ, त्यानंतर आपण रेसिपी बनवू. तर बघूया, बघा आता कशा प्रकारे आम्ही कालवे फोडतोय. हा बघा कालव्याचा गोला मस्त आहे मोठा. मित्रांनो अशा प्रकारे आपण आता फोडू कालवे, त्यानंतर रेसिपी बनवू आपण. बघा गोला बघा, चालू कर. हा बघा गोला, चालू सर. मस्त मोठे मोठे गोले आहेत कालवामध्ये. तर सर्व काही मी गोले तुम्हाला फोडताना दाखवणार नाही. गोले फोडून झाल्यावर रेसिपी बनवू आपण. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, रेसिपी पण बघायची आहे तुम्हाला. तर मी कालवे आता सध्या फोडून घेतो, त्यानंतर आपण रेसिपी बनवताना दाखवू. मित्रांनो आपले कालवे साफ करून झालेत, हे बघा. आणि त्यामध्ये रेसिपी बनवण्यासाठी घेतलाय फिश मसाला, आपला साधा मसाला, हळद आणि मीठ आणि कांदा आणि लसूण. तर मित्रांनो आता आपण पहिले तवा ठेवूया आपल्या गॅसवर.
ठेवलाय तवा गॅसवर. आता पहिले तापू द्या तवा, त्यानंतर आपण पहिले तेल टाकू. पहिले तेल टाकतोय आपण लिमिटेड. त्यानंतर आपण आता टाकणार आहोत लसूण. लसूण टाकलाय तव्यावर. आता कांदा टाकणार आहोत. कांदा पण टाकून झाले आपला. थोडा बॉईल झाल्यानंतर आपण टाकू डायरेक्टली मसाले टाकून घेऊ, त्यानंतर आपण कालवे टाकू. तर कांदा लसूण लालपट पडले, आता आपण मसाला टाकू डायरेक्टली. मसाले टाकले सर्व, आणि मीठ टाकलंय, हळद टाकले, फिश मसाला टाकलाय आणि आपला साधा मसाला टाकलाय. आपण पूर्ण कालवून घेऊ ते आता. वास तर भारी सुटलाय मित्रांनो, एक नंबर होणार रेसिपी आजची. कारण आज वर्षातून आपण कालवे खातोय, तर आपण कालवे टाकून घेणार आहोत. एक नंबर होतील आपले थोड्या वेळात कालवे रेडी. कालव्यांची रेसिपी रेडी होईल थोड्या वेळात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. त्यावर आता आपण झाकण ठेवतोय, नंतर 4 ते 5 मिनिटांना आपण काढू. काही जास्त वेळ नाही लागणार बनवायला, लगेच होईल. मित्रांनो आता बघतोय आपले शिजले काय कालवा, आणि शिजलेच असतील. बघा, हे बघा, एक नंबर, एकदम एकदम टेस्टी वाटतात मित्रांनो. खायला तर खूप मजा येईल मित्रांनो. बघा झाले आता कालवे आपले रेडी. तर आपण त्यावर कोथिंबीर मारून घेऊ. बघा.
झाले आपले रेडी कालवे. आता आपण भाकरी सोबत कालवे खाऊया. चला तर मित्रांनो, आपले कालवे झालेत आणि भाकरी सोबत आता आपण खाणार आहोत. बघूया कशी टेस्ट झाली. टेस्ट तर भारीच झाली असणार. एक नंबर मित्रांनो. मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. जय Agri koli, जय शिवराय.